चालू घडामोडींमध्ये आज आपण आर्थिक घडामोडी पाहणार आहोत. त्यातली सगळ्यात महत्वाची बातमी म्हणजे बारा नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी देण्यात आलेली आहे दोन हजार चोवीसमध्ये. आता तुम्हाला स्मार्ट सिटीज तर माहीत असतील, पण औद्योगिक स्मार्ट सिटीज म्हणजे इंडस्ट्रियल स्मार्ट सिटीज जे आहेत त्या बारा नवीन घोषित करण्यात आल्या आहेत. याच्या मागचं उद्दिष्ट काय असतो की त्या स्पेसिफिक एरियामध्ये इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन व्हावं आणि जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट यावी यासाठी गव्हर्नमेंट प्रोत्साहन देत असते. तर ही बारा नवीन स्मार्ट शहरं कोणती आहेत औद्योगिक स्मार्ट शहरं? तर मला खुरपिया, प्रयागराज, आग्रा, गया, दिघी हे नाव लक्षात ठेवा. दिघी, दिघी बंदर तुम्ही ऐकलं असेल. पलक्कड, कोपर्ती, जोधपूर, पाली, आरवोकल, झहीराबाद आणि राजपुरा, पटियाला. आणि जे बारावं शहर आहे त्याचं नाव अजूनही अनाऊन्स केलेलं नाही. सगळ्यात महत्वाचं नाव म्हणजे दिघी. दिघी बंदर तुम्ही ऐकलं असेल. जेव्हा मुंबईकडनं आपण गोवाला जातो तेव्हा जवळजवळ एकशे सत्तर किलोमीटर नंतर मुंबई शहरापासून हे दिघी बंदर लागतं. त्याच्याच सात आठ किलोमीटर जवळ मुरुड जंजिरा सुद्धा किल्ला आहे. आणि या दिघी बंदराचा जो एरिया आहे ना त्याला आता स्मार्ट शहर म्हणून घोषित केलंय. किती एरिया आहे टोटल? तर तो टोटल आहे सहा हजार छप्पन्न एकरचा औद्योगिक क्षेत्र एरिया आहे. त्याला आता स्मार्ट शहर म्हणून मंजुरी दिली. आणि हा प्रोग्राम कोणत्या योजनेअंतर्गत येतो? तर बघा, N I C D P, National Industrial Corridor Development Programme अंतर्गत यांना जवळजवळ अठ्ठावीस हजार सहाशे करोडची अमाऊंट आहे ती या सगळ्या शहरांमध्ये इन्व्हेस्ट केली जाणार आहे. आणि ते जास्तीत जास्त उद्योग यावे आणि युवकांना जास्तीत जास्त रोजगार प्राप्त व्हावा यासाठी गव्हर्नमेंट प्रयत्न करते. दुसरी महत्वाची न्यूज म्हणजे H A L, Hindustan Aeronautic Limited या कंपनीला महारत्न दर्जा देण्यात आलेला आहे. तर ह्या दर्जा देण्यामागचं कारण म्हणजे आणि क्रायटेरिया काय असतो, तर त्या कंपनीचा जो इयरली रेव्हेन्यू आहे, म्हणजे किती पैसा ती कंपनी बनवते वगैरे, त्या सगळ्या गोष्टींवर ठरवलं जातं ही कंपनी मिनीरत्न आहे की नवरत्न आहे किंवा महारत्न आहे. बघा, प्रत्येक महारत्न कंपनी आहे ना ती आधी नवरत्न कंपनी म्हणजे घोषित झालेली पाहिजे असते, तरच ती महारत्न कंपनी बनू शकते. आणि याच्या आधी जवळजवळ तेरा महारत्न कंपन्या अस्तित्वात आहेत आणि ही चौदावी महारत्न कंपनी म्हणून आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटने घोषित केलेली आहे. आता बघा, हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेड करते काय, तर हे भारतामध्ये विमानं बनवण्याचं काम करतात, म्हणजे एरोप्लेन मॅन्युफॅक्चरिंगची ही कंपनी काम करते. नंतर आठ नवीन कंपन्यांना नवरत्न दर्जा दिले. जसं मी बोललो की प्रत्येक महारत्न कंपनी आधी नवरत्न असते, मग ही एच एल सुद्धा याच्या आधी कधीतरी नवरत्न म्हणून घोषित झालेली असणारच. तर आठ नवीन कंपन्या कोणत्या या नवरत्न कंपन्या बघा, Mazagon Dock Ship Builders. Mazagon Dock तुम्ही नाव ऐकलं असेल, I T I झालेली जी मुलं असतात ती मोस्टली इथे कामाला जातात आणि इथे I N S Vikrant सारख्या ज्या शिप्स आहेत तशा बिल्ड केल्या जातात. नंतर N F L, National Fertilizer Limited, नंतर H U D C O, H E I H E C I, S J V N, N H P C, RailTel म्हणून कंपनी, इरेडा कंपनी, हा तुम्ही स्टॉकचं नाव ऐकलं असेल. तर ह्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत आठ नवीन, यांचे फुल फॉर्म तुम्ही गुगल करू शकता. तर ह्या सगळ्या कंपन्यांना नवरत्न हा नवीन दर्जा दिलेला आहे, टोटल आठ कंपन्यांना. तुम्ही ही नावं लक्षात ठेवू शकता. तुम्हाला असा एमसीक्यू विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या कंपन्यांना नवरत्न दर्जा दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आलेला आहे, आणि मग यापैकी तीन ऑप्शन देतील आणि चौथा ऑप्शन काहीतरी चुकीचा देतील आणि सांगतील की चुकीचा पर्याय ओळखा. मग तुम्हाला तो चौथा ऑप्शन ओळखावा लागेल.